Pornimechi Ratra. लेखिका Aryaa Naik. अनुवाद सोनाली नवांगुळ. नोना, नोना, आम्ही आलो. जंगलाच्या टोकाला राहणाऱ्या आपल्या आजीच्या लहानशा घराचं लाकडी दार वाजवताना मॅडीनं हाकांचा सपाटा लावला होता. नोना, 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 अगं आत आहेस का नाही? नोना. दाराजवळ असणाऱ्या खिडकीतून आत मान घालत साराही आजीला हाका मारू लागली. दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी सारा आणि मॅडी आपल्या आजीला भेटायला यायचे. आजी जंगलाच्या अगदी टोकाला राहायची, ठेंगू गावापासून थोडी दूर, आणि सारा आणि मॅडी आपल्या आई-बाबांबरोबर ठेंगू गावात राहायचे. डूनच्या खोऱ्यातल्या जादुई जगात सगळी ठेंगू माणसं एकत्र असायची, फक्त नोना आजीचा अपवाद. सगळ्या ठेंगू माणसांचे विचारही अगदीच लहान आहेत असं तिचं मत होतं. त्यामुळे त्यांच्यापासून दूर आणि जंगलाच्या जवळ राहावं, धाडसी वागावं असं तिनं ठरवलं होतं. सारा आणि मॅडीला आपली ही आजी फार आवडायची. दर महिन्याच्या ठरलेल्या दिवशी कधी एकदा आजीकडे येतोय असं त्यांना झालेलं असायचं. यावेळी दोघंही नेहमीपेक्षा जरा लवकरच पोहोचले. मात्र बराच वेळ दार ठोठावूनही आजीकडून काहीच उत्तर येईना. एरवी ती आपल्या नातवंडांच्या आवडीचा खाऊ बनवून दाराशी वाट पाहत बसलेली असायची. ही दोघं दिसताच तोंडभर हसत दोन्ही हात पसरून त्यांचं स्वागत करायची. आली का माझी पाडस? <laughs> पण आताच नेमकी कुठं गेली असेल आजी? मॅडीनं काळजीनं विचारलं. आपण येतो तेव्हा नेहमी ती घरीच असते, मग आज काय झालं? चल चल, घराच्या मागं मेंढ्यांच्या गोठ्यात एका बघूया, कदाचित ना ती तिथं गेली असेल, सारानं सुचवलं. आपल्या मेंढ्यांच्या कळपावर नोनाचा फार जीव होता. त्यांच्या लोकरीपासून ती दरवर्षी सारा आणि मॅडीसाठी स्वेटर विणायची आणि हे स्वेटर त्यांच्या सगळ्या स्वेटर्सपेक्षा मऊ, लुसलुशीत आणि आरामदायक स्वेटर असायचे. सारा आणि मॅडी घराच्या गोठ्यात जाऊन बघतात तो काय, त्यांना धक्काच बसला.
Sample complete. Ready to continue?